ह्या आजच्या पोळ्या आहेत त्या आपण नाही लाटून केलेल्या आहेत किंवा नाही आपण थापून केलेल्या आहेत. एकदम नवीन ट्रिक आहे, झटपट ज्यांना पोळ्या करता येत नसतील ना ते आपण सहज पोळ्या करू शकतात. अशी आजची ही आपली ट्रिक आहे पोळ्या बनवण्याची. तुम्ही जर पहिल्यांदाच करत असाल, नवशिके असाल तर तुम्ही अशा पद्धतीने पोळ्या करू शकता. किंवा तुमच्याकडे कोणती पार्टी असेल छोटी मोठी किंवा काय कार्यक्रम असेल तर पटपट अशा ह्या पोळ्या तयार होतात. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पुरणपोळीसाठी अर्धा किलो चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ घेताना चांगल्या क्वालिटीची घ्यायची, म्हणजे डाळ आहे ती एकसाथ चांगली व्यवस्थित अशी शिजल्या जाते. ही डाळ तुम्ही भिजशी घालून पण पुरणपोळी तुम्ही करू शकता, पण डाळ तुम्ही भिजशी घातली ना तर टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो. म्हणून डाळ आपल्याला भिजवायची नाहीये, आपल्याला अशी शिजवून घ्यायची आहे. आपण डाळ शिजवून घेतलेली पुरणपोळी आणि डाळ भिजशी घालून नंतर शिजवलेली पुरणपोळी याच्यामध्ये टेस्टमध्ये फरक पडतो. सर्वप्रथम आपण हिला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. जर तुमच्या डाळीमध्ये पाणी कमी झालं तर वरची डाळ आहे ती कच्चीच राहील आणि खालची डाळ आहे ती शिजेल आणि मग नंतर ती वाटताना व्यवस्थित वाटल्या जाणार नाही. म्हणून डाळीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी घालायचं. जास्तच पाणी झालं तर आपण ती डाळ गाळून काढणार आहोत आणि मग त्याची आपण कटाची आमटी पण करणार आहोत. म्हणून डाळीमध्ये पाणी जास्त झालं तरी घाबरण्याचं कारण नाहीये. डाळीमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, पण मिठाची टेस्ट येणार नाही इथपर्यंतच आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. एक अर्धा चमचा मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. कुकर आपला छोटा आहे पण लो टू मीडियम फ्लेमवर याला आपल्याला पाच शिट्ट्या काढायच्या आहेत. जर तुम्हाला वाटलं आपली डाळ शिजली नाही तर परत तुम्ही एक दोन शिट्ट्या काढू शकता.
ओतून काढल्याच्या नंतर चाळणीमध्ये हिला एक पाच मिनिटं आपण ठेवून द्यायचे, म्हणजे डाळीमध्ये असणारं पाणी आहे ते सर्व व्यवस्थित असं खाली जाईल आणि नंतर मग आपल्याला पुरण करायला एकदम सोपं जाईल. आणि आपलं डाळ शिजवलेलं पाणी आहे त्याची आपण कटाची आमटी करायची, पुरणपोळी बरोबर छानच लागते. आणि ही कटाची आमटी कशी करायची याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची तुम्हाला लिंक मी देणार आहे.
पाणी नितळून झाल्याच्या नंतर डाळ आहे ती मी परत कुकरमध्येच ओतून घेतलेली आहे, कारण आपण पुरण आहे ना ते कुकरमध्ये करणार आहोत. आणि याला पहिले आहे ना अशी घाटून घ्यायची. घातल्याच्या नंतर पुरण लगेच बारीक होतं. आपण गूळ घातला ना तर मग ती डाळ जास्त कडक होत जाते आणि मग वाटायला खूप त्रास होतो, म्हणून पहिले अशी डाळ घाटून घ्यायची. आपली अर्धा किलो डाळ आहे तर त्याच्यासाठी इथे मी साडेचारशे ग्राम गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर गोड कमी लागत असेल तर तुम्ही चारशे ग्राम घालायचा, जास्तच जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही इथे पाचशे ग्राम घालायचा. याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर ठेवायचं. गरम असतानाच गूळ घातला ना की गूळ आहे ना तो पटकन वितळला जातो. तुम्ही थंड झाल्यावर घातलात तरी पण चालेल, पण गरम डाळ असतानाच घालायचा, म्हणजे गूळ आपल्याला वितळायसाठी वेळ जास्त लागत नाही. गूळ बारीक कापायचा म्हणजे पटकन तो वितळला जातो. गूळ जसा वितळत जाईल ना तसं तुमचं पुरण आहे ते पातळ होत जाईल आणि नंतर मग ते आपणच घट्ट होत राहील. गॅस आपल्याला कमी जास्त करत ही डाळ आहे ते आपल्याला घट्ट करून घ्यायची आहे. अशी डाळ शिजताना ना शिंतोडे उडतात आणि हात भाजतो, म्हणून हाताला कपडा बांधायचा.
आणि असा लांब दांड्याचा पलिता घ्यायचा, म्हणजे आपल्या हातावर जास्त शिंतोडे उडत नाहीत मग. आणि तळापासून डाळ मिक्स करायची, नाहीतर खाली आहे ना तळाला ती चिटकून जाणार. आपल्याला वाटलं जास्त शिंतोडे उडतायत तर थोडा गॅस बारीक करायचा, परत थोडा मोठा करायचा, असा करत डाळ आपल्याला चांगली व्यवस्थित अशी घट्ट करून घ्यायची आहे. आपल्याला पुरणपोळी आहे ना ती लाटून करायची नाहीये. एवढी आपली डाळ घट्टसर झाली ना त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा जायफळ घालायचे. जायफळ घातल्याने चणा डाळ आहे ना ती पोटाला त्रास करत नाही किंवा पोट फुगत नाही, म्हणून जायफळ पुरणपोळीमध्ये घालायचं. आणि एक चमचा वेलची पावडर घालायची. इथे मी चांगलं तयार झाले ना की मग घालायची, म्हणजे आपल्या पुरणाला चांगला वेलचीचा सुवास येतो.
गॅस लगेच बंद करायचा आणि डाळ आहे ती गरम गरम आपल्याला वाटून घ्यायची आहे.
चालेल. असं ग्लास घ्यायचं म्हणजे आपला हात पण भाजत नाही आणि डाळ पण चांगली व्यवस्थित अशी बारीक होते. डाळ तुमची बरोबर परफेक्ट शिजली असेल किंवा माझ्या पद्धतीने तुम्ही पुरण बनवलं तर पाच मिनिटं सुद्धा हे पुरण वाटायला लागत नाही. बघू शकता तुम्ही, झटपट आपलं पुरण वाटून तयार झालेलं आहे. आता मी सर्व पुरणाच्या पोळ्या करणार नाहीये, तर थोड्याच पुरणाच्या पोळ्या करणार आहे. त्याच्यासाठी इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. अर्धा कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं तरी पण चालेल. पोळीमध्ये मिठाची टेस्ट येणार नाही अशा पद्धतीने मीठ घालायचंय, पण मीठ घालायचे. जर तुम्ही मीठ घातलं नाहीत ना तर पोळीला चांगली टेस्ट येत नाही, अळणी अळणी लागते. एक मी छोटा पाव चमचा मीठ घातलेला आहे. एक छोटा पाव चमचा आपल्याला हळद घालायचे, त्याने पोळ्यांना चांगला कलर येतो. हे मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याला आपल्याला भिजवून घ्यायचं. जसं आपण चपातीला पीठ भिजवतो ना त्यापेक्षा पातळ असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळणार ना तेवढी तुमची पोळी आहे ना ती चांगली मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली तयार होते. आज आपण पोळ्या लाटून किंवा थापून बनवणार नाही आहोत, तर आज आपण एका नवीन ट्रिकनी पोळी बनवणार आहोत. त्याच्यासाठी पीठ आहे ना ते एकदम मऊ लुसलुशीत पाहिजे. एक पाच ते सहा मिनिटं पीठ आहे ते आपल्याला मळून घ्यायचे. तुम्ही हे एक तासभर पण पीठ भिजून ठेवू शकता, अर्धा तास पण भिजून ठेवू शकता किंवा लगेच भिजून लगेच पण पोळ्या करू शकता. बघू शकता तुम्ही पीठ मी किती पातळ एकदम भिजवलेलं आहे ते. जे तसं तुम्ही मळत जाल ना तसं ते घट्ट पण होत जाईल आणि तेल लावल्याच्या नंतर पण ते घट्ट होणार आहे. जेवढं तुम्ही पिठामध्ये तेल मुरवाल ना तेवढी तुमची पोळी आहे ना ती मस्त लुसलुशीत होणार आहे. आता पोळ्या आपण नेहमी करत नाही, कधीतरी करतो, म्हणून तेला तुपाचा वापर करायचा. पोळी म्हटल्याच्या नंतर तेल तूप हे पाहिजेच. आणि त्या पिठाला चांगलं व्यवस्थित आतपर्यंत कणाकणापर्यंत तेल चांगलं व्यवस्थित लागलं पाहिजे. बघा असं पीठ चांगलं तार सुटली पाहिजे पिठाला. आपण पोळी आता ही लाटून करणार नाहीत, म्हणून आपल्याला पीठ चांगलं व्यवस्थित मऊच पाहिजे एकदम असं. एक तेल घातल्याच्या नंतर आपल्याला दोन तीन मिनिटं ह्याला मळून घ्यायचंय.
पीठ आपलं असं मळून झालं ना की त्याच्यावरती कॉटनचा ओला कपडा घालून ठेवायचा. मग नाहीतर काय होतं, आपण असं असंच उघडं ठेवलं ना तर वरून त्याला ना असं सुकल्या जातं आणि मग आपल्याला पोळी चांगली व्यवस्थित अशी बनवता येत नाही. आणि जर तुम्ही ओला कपडा नसला घालणार तर ह्याच्यावरती आपल्याला पीठ बुडेल एवढं तेल ओतून ठेवायचं, म्हणजे पीठ आहे ते सुकत नाही. मी आता लगेचच करणार आहे, तुम्ही पाहिजे तर अर्धा तास एक तास हे पीठ आहे ते भिजवून ठेवू शकता. हे पोळीला लावण्यासाठी आपण तूप घेतलेलं आहे. पुरण असं पातळ पाहिजे, एवढं मऊसूत असं, म्हणजे पोळी आहे ना ती पटकन रुंद होणार. असे गोळे करून ठेवायचे, पुरणाचे पण आणखीन पिठाचे पण असे गोळे करायचे, म्हणजे पटापट आपल्याला पोळ्या बनवता येतात. इथे मी प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्याच्यावर थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. माझी लहान पिशवी आहे म्हणून मी छोट्याच पोळ्या करणार आहे. जर तुम्ही मोठी पिशवी घेतलीत ना तर तुमच्या मोठ्या मोठ्या पण पोळ्या होतील. सर्व पिशवीला असं तेल लावून घ्यायचं. एक दुसरी पिशवी आहे, तिला पण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. पोळ्या करणार आहोत ना, प्रेस करून करणार आहोत पोळ्या. असं तेलाचा हात तर आपला आहेच. असा पिठाचा गोळा घ्यायचा, तो पटकन रुंद होतो कारण पातळ आहे ना पीठ आपलं. पिठापेक्षा मोठा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि अंगठ्याने हे पीठ आहे ते वरती करत जायचं. तिच्यावरती ही दुसरी पिशवी घालायची. आणि जेव्हा आपण पोळी करायला गेलो ना तेव्हा लगेचच तवा आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे. आणि अशी प्लेनवाली ताटली घ्यायची पूर्ण, आणि त्यांना याला आपल्याला प्रेस करायचं आहे. ही जरा माझी थोडी जाडसरच होणार आहे कारण गोळी मोठी झाली आहे. सर्व साईडनी एक साथ चांगली व्यवस्थित अशी दाबायची, जास्त जोर लावायची गरज नाही आहे. बघू शकता अशा पटापट तुम्ही प्रेस करून पोळ्या बनवू शकता. सर्व साईडला पुरण पण चांगलं व्यवस्थित लागले. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपला गरम झाला आहे, त्याला तूप लावून घ्यायचा. तवा गरम झाला की गॅस आहे तो आपल्याला बारीक करायचा आहे. पिशवी आहे ती अशी काढून घ्यायची आणि ही ही पिशवी हातावर घ्यायची. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि त्याच्यावर ही आणि हातावर घेऊन पोळी आहे ती तव्यावर आपल्याला टाकायची. गॅस बारीकच ठेवायचा, चांगली खालून शेकू द्यायची आणि नंतरच तिला पलटी करायची. साईडने आपल्याला तूप सोडायचे आणि चांगली शेकली ना खालून की मग तिला आपल्याला पलटी करायची आणि गॅस वाढवायचा. बघू शकता कशी टम्म अशी फुगली आहे ती. साईडच्या कडाबिडा चांगल्या भाजायच्या. चांगली जेवढी पोळी करपूस भाजाल ना तेवढी खायला खूप छान लागते. दोन्ही साईडने आपली पोळी चांगली व्यवस्थित शेकली आहे, तिला काढून घ्यायची आणि अशी चाळणीवरती ठेवायची, म्हणजे त्याची वाफ आहे ती बाहेर जाते, मग पोळ्या शेदवत नाहीत. अजून एक तुम्हाला करून दाखवते. त्याच्यामध्ये हे पुरण भरायचं.
तेलाची बाजू पा लावलेली आहे. आता सारखं सारखं तेल लावायची गरज नाही आहे. तिला वर टाकायची. तिला आपल्याला सर्व साईडने एक साथ असा दाब द्यायचा. बघू शकता कशी आली आहे पोळी ती. तव्याला थोडं तूप लावून घ्यायचं. पहिल्या सुरुवातीला जरा जास्त लावायचं, नंतर थोडंसं कमी लावलं तरी चालतं. गॅस बारीक करायचा आणि शेकून घ्यायची. अशी सुकली ना की मग वरून आणि साईडने तूप सोडायचं. आणि अशी पलित्याने तिला सोडून घ्यायची आणि पलटी करायची आणि मगच गॅस मोठा करायचा. बघू शकता फुगतायत ना आपल्या सर्व पूर्ण पोळ्या. बघा कशी टम्म फुगली आहे ती. पोळी आपली दोन्ही साईडने व्यवस्थित अशी शेकली आहे, तिला काढून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व पोळ्या आहेत त्या करून घ्यायच्या. तुमच्या घरी काय कार्यक्रम असेल किंवा काय पार्टी असेल तर झटपट अशा स्प्रेस करून पोळ्या तुम्ही छोट्या छोट्या बनवू शकता. जेवढं तुमचं प्लॅस्टिक मोठं तेवढी तुमची पोळी मोठी होणार आहे. सर्व पोळ्या आपल्या करून झालेल्या आहेत. आपण एक कप मैदा घेतलेला होता, तर एक कप मैद्याच्या आपल्याला एवढ्या छोट्या छोट्या आठ पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आजच्या जर तुम्हाला पोळ्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.